हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता बघा आमच्याकडे बारासुद्धा वाजलेले नाही आहेत, तरी पण बघा किती ऊन पडलेलं आहे. आणि तुम्हाला मी सर्व बाहेरचंच, आमच्या घराच्या बाहेरचं सर्व हे दाखवत आहे, तेव्हा तुम्ही बघा. असे बैठे चाळ म्हटले, रो हाऊस असे म्हटले की जरा मजा वाटते राहायला पण, म्हणजे कसं तुम्ही पण बघा, समोरासमोरच आमची अशी घरं आहेत. बघू शकता लांबपर्यंत रस्ता आहे असा. मुंबई मुंबई म्हटले की जागा पण छोट्या. आता तुम्हाला सगळा आवाज येत असेल, लहान मुलांचा, पक्ष्यांचा, कावळ्याचा वगैरे आवाज येत असेल. तिथे मच्छीवाला आला आहे आमच्या इथे, मच्छी कटिंग करत आहे तो. इथे आमच्या चाळीमध्ये कार्यक्रम पण होतात घरगुती आपले, सर्व एकत्र येतात. एक दिवस तुम्हाला तोही व्हिडिओ दाखवेल. खाली वाळवण पण टाकतात आमच्या इथे. ऊन पडलेलं आहे ना चांगलं, तुम्ही बघू शकता. पापड बिपड काही असे घरगुती बनवलं तर वाळवायला बी टाकतात. बघा ऊन बघा ना किती आहे.
थोडंसं बाहेर बॅकग्राऊंड दाखवते तुम्हाला. वरती ना सर्वांची अशी म्हणजे टेरेस आहेत. पाऊस आला ना, खूप पाऊस येतो आमच्याकडे. बघा, तुम्हाला भरपूर बाहेरचा आवाज येत असेल लहान मुलांचा. परत आमच्या इथे महानगरपालिकेची कचऱ्याची गाडीसुद्धा येत असते. एकदम म्हणजे असं रस्त्यावर तुम्हाला एक कचरासुद्धा दिसणार नाही, एवढं साफ आहे. ही माझी झाडं आहेत. मला झाडांची खूप हौस आहे.
म्हणून मी कधी व्हिडिओ वगैरे काढत असले किंवा शॉर्ट्स वगैरे काढत असले ना, हा इथला आवाज मला घरामध्ये येत असतो. हा व्हिडिओ दाखवण्याचं तात्पर्य म्हणजे एवढाच होता की जागा छोटी पण घरं पण व्यवस्थित आणि प्लस परत म्हणजे कसं माहिती आहे का, असं असलं नाही की किती कोणीही असो, म्हणजे एकमेकाला सुखादुखाला वेळेवर धावून येतात ती लोकं. लोकं म्हणल्यानंतर आपली फॅमिली फॅमिलीसारखेच असतात. सुख असो, कोणाचं दुःख असो, काही फंक्शन असो, एकत्र येतात वगैरे. हेच खूप छान वाटतं बघायला. एक दिवस तो पण व्हिडिओ तुम्हाला दाखवेल बनवून, कार्यक्रम आमच्या इथे कसा करतात, काय करतात, काय नाही दाखवेल तुम्हाला. आणि ऊन तर बापरे बाप भरपूर आहे आमच्याकडे, प्रचंड ऊन आहे. अजून बारासुद्धा वाजलेले नाही आहेत तर एवढं आमच्याकडे ऊन आहे. रस्त्याने पण तुम्हाला कोणी असं म्हणजे जास्त असं दिसणार पण नाही आहे. सर्व बाहेरचा आवाज येते तुम्हाला, असं वाटेल की काय दाखवताय काय नाही, पण तुम्हाला सर्व म्हणजे बाहेरचं म्हणजे सर्व माझ्या घराच्या जवळचं सर्व बाहेरचं तुम्हाला दिसणार आहे. मुलांचा आवाज वगैरे, पक्ष्यांचा आवाज वगैरे. आता ताई जाता येत आहे आमच्या इथे. हे बघा, हे बघा पक्षी. तर चला, बाय बाय, भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या. आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.